जाणाऱ्या रोड रोलरच्या धडकेत अवघ्या 4 वर्षांच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. आर्यन संतोष जाधव वय अवघे 4 वर्ष रस्त्याच्या कडेला उभा होता. त्याचवेळी रोड रोलर चालकाने मागे न पाहता वाहन मागे घेतले आणि क्षणातच रोड रोलरचा थेट चिमुकल्याच्या अंगावरून गेला. अचानक घडलेल्या या घटनेने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Nirbhidpavan2.0. दौंड शहरातून एक अत्यंत हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. रस्त्याच्या कामात वापरल्या जाणाऱ्या रोड रोलरच्या धडकेत अवघ्या 4 वर्षांच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला आणि अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार देखील झाला. ही घटना मंगळवारी 22 जानेवारी 2026 रोजी दुपारी 4:30च्या सुमारास दौंड शहरातील जनता कॉलनी परिसरात स्मगलर कॅफे जवळ घडली. आर्यन संतोष जाधव वय अवघे 4 वर्ष रस्त्याच्या कडेला उभा होता. त्याचवेळी रोड रोलर चालकाने मागे न पाहता वाहन मागे घेतले आणि क्षणातच रोड रोलरचा थेट चिमुकल्याच्या अंगावरून गेला. या भीषण अपघातात आर्यनचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आणि या घटनेबाबत संताप व्यक्त केला. मृत मुलाचं नाव आर्यन संतोष जाधव आहे. तो आपल्या कुटुंबासह दौंड शुगर कारखान्याजवळील अलिगाव येथे वास्तव्यास होता. मूळचा कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील अहेरी तांडा येथील रहिवासी असलेला हा परिवार रोजगारासाठी दौंडमध्ये आला होता. अचानक घडलेल्या या घटनेने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अपघातानंतर रोड रोलर चालक घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती आर्यनचे वडील संतोष जाधव यांनी दिली. त्यांच्या फिर्यादीवरून दौंड पोलीस ठाण्यात आरोपी चालकावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास ग्रेड पोलीस उपनिरीक्षक अविनाश गायकवाड करत असून फरार चालकाचा शोध सुरू आहे. महत्वाचा प्रश्न असा आहे की रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी कोणतीही सुरक्षितता व्यवस्था होती का? कोणतीही सूचना फलक, बॅरिकेड्स किंवा कर्मचारी का नव्हते? अशा निष्काळजीपणामुळे एका निष्पाप चिमुकल्याचा जीव गेला. हा अपघात नाही तर प्रशासन आणि कंत्राटदारांची मोठी चूक आहे, असं स्थानिक नागरिकांचं देखील म्हणणं आहे. आरोपी चालकाला लवकरात लवकर अटक होईल का? आणि या प्रकरणात केवळ चालकच नव्हे तर जबाबदार कंत्राटदारावरही कारवाई होणार का, हा प्रश्न आता उपस्थित झालाय.
अशा बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे मत कमेंट्स मध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, दिलेल्या स्क्रीनवर QR कोडला स्कॅन करून आर्थिक पाठबळ द्या, स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा. मी आहे पवन साळवे, धन्यवाद.